नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
धर्मराज, तो दोन तोंडाचे जनावर बघितलंस का नाही? कलियुगात असा पुढे घोळ होणार आहे. हार माणसाला कलियुगात दोन दोन तोंड होते म्हणले. धर्मराज म्हणजे देवा तुम्ही काय बोलायला, माणसाला तोंड एकच आहे की देवानं स्पष्ट सांगितलंय माणसाला तोंड एकच राहणार, पण एका तोंडानं दोन जबानी बोलणार. कलियुगातला घोळ आहे. किती जवळचा माणूस झाला तर मोकळं मन करून काही सांगू नका, बारीक तोंड करून तुमचं ऐकून घेईल. भकीला गेले की ह्याला असलंच पाहिजे रे म्हणते. तुम्ही लई जवळचा आहे, मजा आहे म्हणून तुम्ही मन मोकळं करायला जातात, त्यांना असं हो कर असं हो कर म्हणणार, तोंड बारीक करणार, डोळ्याला पाणी आणून ऐकणार, आपण हाय तेवढं सांगून टाकणार, असं कसं हो र म्हणणार. आणि भकीला गेले की ह्याला असलंच पाहिजे रे म्हणणार. हे दोन तोंडाचे जनावर आहेत म्हणून ध्यान ठेवा. तोंडावर एक बोलणार, काम झालं की न्यारच बोलणार. तुमच्यासारखा माणूस मया बघण्यातच नाही म्हणणार. भक्कीला सरकले की ते काय माणसात आहे का म्हणणार. तुम्ही मजा माणूस म्हणून कुणावर विश्वास टाकू नका. सध्या विश्वास टाकायचं युग राहिलं नाही. हे दोन दोन तोंडाचे जनावर आहे झाले. तुला काय करायचं, म्या महागावर टाकरवडी म्हणणार, म्या संगच हवर म्हणणार, पुढे ढकलणार, भर धारत नेऊन सोडणार. बघ रे बा म्या काय जाय म्हणलो होतो का म्हणणार. हे दोन तोंडाचे जनावर आहे. इथून मागं काही का होईना पण इथून पुढे सावध व्हा, हुशार व्हा. किती माळकरीन मोठ्या गंधाचा आणि किती जरी पांढरी शिपट कपड्याचा असला आणि किती बी आपला जवळचा बसलेला असला तर मजा म्हणून कुणाच्या गळ्याला पडू नका. कृष्णानं द्वापार युगाच्या शेवटी स्पष्ट सांगितले, हार माणसाला कलियुगात दोन तोंड होते. कृष्णानं सांगितले अर्जुन धर्मा, हे दोन दोन तोंडाचे तू हत्ती बघितलंस का नाही? दोन तोंडाचे हत्ती म्हणजे कलियुगातले राजकारणी पुढारी लोक. कोण्याच पुढाऱ्यावर कुणाच विश्वास ठेवायचा नाही, कोण्या पक्षातून निवडून येईल कोण्या पक्षात जातील ह्याचं काही नियम नाही. कार्यकर्ते झेंडे बदलू बदलू बेजार होते. सकाळी न्यारा झेंडा, दुपारी न्यारा झेंडा, संध्याकाळी बारा वाजता दुसऱ्याच पक्षात प्रवेश कराले. कार्यकर्तेच म्हणाले कोणता झेंडा घेऊ हाती म्हणाले. ते कलियुगातला घोळ आहे. देवानं स्पष्ट सांगून गेलेत, राजकारणी लोकांवर विश्वास ठेवू नका, दोन तोंडाचे हत्ती.
निवडून येण्याच्या आधी एक बोलणार, निवडून आले की एक बोलणार, मी का बोललो होतो म्हणणार, लगेच पलटून पडणार. मी माझ्या मनानं सांगणार, तुकोबारायांनी गात्यात प्रमाण सांगितलंय. सभे आत लटकी वाही, सभे आत लटकी वाही, नारायण नाही त्या, नारायण नाही त्या.